तर नमस्कार मैत्रिणींनो, हा आहे कथेचा पार्ट 2. काळ पुढे सरकत होता. आर्या आणि अरुणचं नातं आता एकसारखं चालू होतं. बोलणं कमी, कामं ठरलेली आणि प्रेम कुठेतरी शब्दाच्या आड लपलेलं. एक दिवस आर्याने अरुणसाठी खास सरप्राईज ठेवलं. त्याचा वाढदिवस. तिने पूर्ण दिवस गुपचूप तयारी केली. केक बनवला, घर सजवलं आणि सगळ्यात महत्वाचं, त्याचं आवडतं गाणं गायचं ठरवलं. संध्याकाळ झाली. पाऊस पुन्हा सुरू झाला. आर्या दिवे बंद करून मेणबत्त्या लावते. तेवढ्यात दार वाजतं. पण दार उघडल्यावर अरुण नव्हता. तो ऑफिसमधील एका सहकर्मी बरोबर येतो, जी त्याच्यासोबत हसत बोलत होती. आर्याचं हसू क्षणात विरलं. तू इतक्या रात्री तिच्यासोबत? आर्याचा आवाज थरथरला. अरुण शांतपणे म्हणाला, ऑफिसचं काम होतं. आर्या, एवढंच? पण तिच्या मनात आधीच संशयाचं बी रुजलं होतं. ती काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांनी सगळं सांगितलं. त्या रात्री दोघं एकाच घरात होते, पण दोन मन अगदी वेगळी झाली होती. अरुणलाही कळलं की काहीतरी तुटते, पण शब्द सापडत नव्हते. दुसऱ्या दिवशी सासूबाईच्या बोलण्यातही टोमणे होते. आमच्या घरात एवढं मोकळं वागणं चालत नाही आर्या. सून ती घराचं मान राखते. आर्या फक्त गप्प राहिली. पण तिच्या मनात मात्र एक प्रश्न घोळत राहिला. मी चुकीची आहे का? की फक्त एकटी? त्या दिवशीपासून आर्या शांत झाली. चहाचा सुगंध होता, पण ओठांवर हसू नव्हतं. अरुणला तिचं मौन जाणवलं, पण तोही आपला इगो सोडू शकत नव्हता. नातं आता एका धाग्यावर टिकलेलं होतं आणि तो धागा तुटायचा की जुळवायचा हे अजून ठरलं नव्हतं. तर कशी वाटली कथा? पार्ट 3 नक्कीच लवकरच येईल.